कागलच्या निवडणुकीमध्ये सत-, मात्र निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचा रंग आपण सगळ्यांनी भरला. खरं तर निवडणूक चालू होती, निवडणुकीचे फॉर्म भरलेले होते. निवडणुकीचे फॉर्म भरल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचा आयत्या वेळेला ज्या पद्धतीने एकूण निवडणुकीतला वेगळा टर्न झाला आणि निवडणूक कागलची होते की नाही, बिनविरोध होते का काय, अशी पद्धतीची परिस्थिती तयार झाली. आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही सगळेजण सुद्धा अचंबित झालो की निवडणूक होते की निवडणूक होत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती तयार झाली. आणि अशा वेळेला ज्या पद्धतीचं पॅनेल आदरणीय संजय दादा आपण उभा केलं आणि ज्या पद्धतीच्या उमेदवारांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना साथ दिली, मी जाहीरपणाने त्यांचं अभिनंदन शिवसेनेचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देत असतानाच उद्याच्या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्याबरोबर भविष्यकाळातल्या कागलच्या विकासाची जबाबदारी सुद्धा आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, तुमच्या स-, ताकदीनं शक्तीनं तुमच्या पाठीमागे आहोत. आपण सगळ्यांनी मिळून या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्याबरोबर भविष्यकाळातल्या विकासाची सगळी स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा आपण सगळ्यांनी घेऊया आणि ही निवडणूक यशस्वी करूया, अशा पद्धतीची अभि-, अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचं आवाहन आपल्या सगळ्यांना करतो.